ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तारदाळ -खोतवाडी रस्त्यावर अल्पवयीन मुलीची छेडछाड, नराधमाला महिलांनी दिला चांगला चोप. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ -खोतवाडी रस्त्यालगत असलेल्या अष्टविनायक नगर परिसरात एका अल्पवयीन मुलीची छेडछाड करणाऱ्या नराधमास स्थानिक महिलांनी सामूहिक धाडस दाखवत चोप देत चांगलाच समाचार घेतला.
सकाळी नेहमीप्रमाणे शाळेला जाणाऱ्या सदर मुलीचा एक इसम पाठलाग करीत होता. तुला पैसे देतो, खाऊ देतो अशा आमिषाने त्या मुलीला भुलवण्याचा प्रयत्न करत त्याने तिला सायकलवर बसवण्याचाही प्रयत्न केला. मुलगी शितापीने त्या ठिकाणाहून निघाली आणि तिने तात्काळ संपूर्ण प्रकाराची माहिती परिसरातील स्थानिक महिलांना दिली. मुलीकडून माहिती मिळताच अष्टविनायक नगरमधील महिलांनी एकजूट दाखवत तत्परता दाखवली. परिसरातील CCTV कॅमेऱ्याचे फुटेज तपासून त्यांनी छेडछाड करणाऱ्या नराधमाचा शोध घेतला. काही वेळातच नराधमाचा मार्ग काढत महिलांनी त्याला गाठले. चौकशी दरम्यान इसम गोलमाल उत्तर देत असल्याचं लक्षात येताच महिलांनी संताप व्यक्त करत त्याला चोप देत जाब विचारला. महिलांच्या या कारवाईमुळे उपस्थित नागरिकांनीही समाधान व्यक्त केले. या घटनेमुळे परिसरात भीतीचे व असुरक्षिततेचे वातावरण निर्माण झालं आहे. अल्पवयीन मुलीवर होणाऱ्या अशा प्रकारच्या घटना रोखण्यासाठी प्रशासनाने आणि पोलिसांनी तात्काळ पुढाकार घेण्याची गरज असल्याचं मत नागरिकांनी व्यक्त केलं. MAHANKARYA NEWSसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.